यंदाच्या गणेशोत्सवात पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड दिलेली प्रामुख्यानं दिसून आली. आपली मूल्य जपणाऱ्या प्रागतिक मानसिकतेचं भारतीय प्रतिबिंबच या कल्पक देखाव्यातून दिसून येत आहे.
सध्याचा काळ हा तंत्रज्ञानाचा आहे. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जीवनमान सुलभ झालं आहे. तंत्रज्ञान क्रांतीचं प्रतिबिंब यंदा गणेशोत्सवातही उमटलं आहे. तर वैविध्यपूर्ण देखावे देखील आपलं लक्ष वेधून घेत आहेत. गणपतीची पूजा करणारे इतकेच नव्हे तर आरतीसह प्रसाद वाटणारे रोबोट सध्या अकोल्यातल्या गणपती उत्सवातल्या देखाव्यांचं आकर्षण ठरले आहेत. अकोल्यातल्या के I T S तंत्रशिक्षण केंद्रातल्या गणेशोत्सव देखाव्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली आहे. बुद्धीची देवता असलेल्या गणपती उत्सवात ज्ञान आणि विज्ञानाचा अनोखा संगम पाहण्यासाठी गर्दी होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा तळापर्यंत प्रसार व्हावा, लहानांपासून थोरांपर्यंत आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती पोहोचावी हा या देखाव्याचा उद्देश आहे.
भारतामध्ये अध्यात्म हा विषय खूप महत्त्वाचा आहे. गणपती बाप्पा हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे यावेळी आम्ही ठरवलं होतं की तंत्रज्ञानाला प्रमोट आपण अध्यात्माच्या थ्रू करूया आणि त्यातूनच आम्ही ही जी संकल्पना आहे हा विचार केला आणि अकोलेकरांसाठी काहीतरी पर्वणी आणि अकोल्याचं नाव आणखी जगामध्ये पुढे न्यावं यासाठी म्हणून हा आम्ही विचार केला.
यंदाच्या गणेशोत्सवात तर मुंबईत तेजस या लढाऊ विमानाच्या प्रतिकृतीवर स्वार झालेला गणपती बाप्पा पाहायला मिळाला. मुंबईतल्या मकवाना कुटुंबानं हा देखावा साकारला आहे. आपल्या देशाचं लष्करी सामर्थ्य दिवसेंदिवस वाढतंय. तेजस विमानावर विराजमान झालेले बाप्पा कुठेतरी हाच संदेश देतायत आणि भाविकांचं लक्षही वेधतायत.
इस साल मैंने जो मेरे घर के गणपति बापा है उनको मैंने फाइटर जेट पे बिठाया हुआ है. ये made in India fighter jet है, Tejas Mark one A upper generation. इसको बनाने के लिए मुझे पंद्रह डेज़ का टाइम लगा था और कॉन्सेप्ट को रेडी करने के लिए मैंने दो महीने पहले से सोच के रखा था कि ये साल गणपति में ये सेटअप तेजस का करना है. हर साल जो भारत में डेवलपमेंट होता है वो स्केल पे मैं रेडी करता हूँ. जो भी डेवलपमेंट होता है भारत में वो मैं सेटअप करता हूँ. ये मेरा गणपति का तैंतीसवां साल है.